मिरज कोल्हापूर रस्त्यावर तिन वाहणाचा अपघात झाला रिक्षा मधील दोघें जन किरकोळ जखमी. मिरज कोल्हापूर रस्त्यावरील नविन बैध्द विहार समोर तिन वाहणाचा अपघात झाला रिक्षा मधील दोघें जन किरकोळ जखमी झालेल्या या अपघाताची घटना बुद्ध विहार मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे त कैद झाली आहे. मंगळवारी दुपारी पावणे बारा वाजता मिरज कोल्हापूर रस्त्यावर रिक्षाने अचानक वळण घेतले असता माघून येणारी चारचाकी वाहनाने धडक दिल्यामुळे अपघात झाला आहे. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीम भाई अत्तार. ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra YouTube channel subscribe करा.